राजकारणात गमतीने म्हटलं जातं की सगळी पदं नेत्यांच्या घरात, कार्यकर्त्यांनी काय सतरंजा उचलायच्या का? पण हे फक्त बोलण्यापुरतं असतं. बाकी राजकारणात आपला प्रभाव असणं, दबाव राहणं आणि निभाव लागणं यासाठी राजकारण केलं जातं आणि त्यामुळेच राजकारणात टिकाव राहतो आणि त्यातूनच जास्तीत जास्त राजकीय पदं आपल्याच घरात राहावी यासाठी नेत्यांकडून प्रयत्न होतात. आता पुन्हा एक असाच प्रयत्न महाराष्ट्रात झालाय. राज्यसभेच्या एका रिक्त जागेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून ajit pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी अर्ज भरला. ही निवडणूक जवळपास एकतर्फी होती आणि अपेक्षेप्रमाणे बिनविरोध सुद्धा झाली. म्हणजेच सुनेत्रा पवार या आता राष्ट्रवादीच्या राज्यसभेतल्या दुसऱ्या खासदार ठरणार आहेत. बारामतीच्या पराभवानंतर अवघ्या 10 दिवसात त्या खासदार झाल्यात, हे मात्र विशेष. सुनेत्रा पवारांचं खासदार होणं म्हणजे महाराष्ट्रात पवारांनी रेकॉर्ड करणं असं आहे. जे कोणालाच जमलं नाही ते पवारांनी केलं असंच म्हणावं लागेल. एकाच परिवारातील 3 सदस्य खासदार, 2 सदस्य आमदार अशी सध्याची राजकीय परिस्थिती पवार कुटुंबियांची आहे. त्यामुळे महाराष्ट्रात एकाच वेळी इतकी पदं एकाच घरात अशी ही पहिलीच वेळ असेल. शिवाय 2 पक्षांचं राष्ट्रीय अध्यक्षपद पवार कुटुंबातील व्यक्तींकडेच आहे. खासदारांचा विचार केला तर sharad pawar हे राज्यसभेवर खासदार आहेत. त्यांच्या कन्या सुप्रिया सुळे नुकत्याच लोकसभेवर निवडून गेल्या आहेत, तर सुनेत्रा पवार या राज्यसभेवर निवडून गेल्या आहेत. दुसरीकडे ajit pawar हे आमदार आहेत आणि उपमुख्यमंत्री सुद्धा आहेत, तर रोहित पवार सुद्धा आमदार आहेत. आता बारामती लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने पवार घरातील आणखीन काही नवे चेहरे, नवे सदस्य राजकारणात सक्रिय झालेत. त्यात अजित पवारांचे सख्खे बंधू, पुतण्या यांचा देखील समावेश आहे. त्यामुळे सध्या पवार कुटुंबातील राजकारणात असलेल्या व्यक्तींची संख्या ही भविष्यात वाढण्याची देखील शक्यता आहे. बारामती विधानसभा मतदारसंघातून अजित पवारांविरोधात पुतणे युगेंद्र पवार हे निवडणूक लढवण्याची तयारी करतायत, तर दुसरीकडे अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार ही विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे सध्या तरी हे 2 इच्छुक सदस्य पवार कुटुंबात आहेत असं म्हणता येईल. पवार कुटुंबाचा तसा राजकीय इतिहास मोठा आहे. शरद पवारांच्या आधीची देखील पिढी राजकारणात सक्रिय होती. आता बारामतीमध्ये स्वतः sharad pawar, सुप्रिया सुळे, ajit pawar, सुनेत्रा पवार, आता युगेंद्र पवार सक्रिय आहेत, तर दुसरीकडे रोहित पवार हे कर्जत जामखेडचे आमदार आहेत. महाराष्ट्रातील इतर कुटुंबाची उदाहरणं घेतल्यास मुंडे घरात एकाच वेळी एक खासदार आणि 2 आमदार अशी परिस्थिती होती. भुजबळांच्या कुटुंबातही एक खासदार 2 आमदार एकाच वेळी होते. विलासराव देशमुख असतानाही त्यांच्या घरात एकाच वेळी एक राज्यसभा, एक विधान परिषद आणि एक विधानसभा असे 3 सदस्य होते. गणेश नाईकांच्या घरातही एकाच वेळी एक खासदार आणि 2 आमदार होते. पण पवारांचे मात्र थेट 5 सदस्य आता महत्त्वाच्या राजकीय पदावर एकाच वेळी एकाच घरात आहेत, त्याची मात्र चर्चा होते. पक्ष जरी फुटला असला, कार्यकर्ते विखुरले गेले असले तरी पवार कुटुंबातील सत्ता मात्र कमी होताना दिसत नाही असंच म्हणावं लागेल. एकूणच पवार कुटुंबात असलेली ही पदं आणि त्यानंतर राष्ट्रवादीत सुरू झालेली चर्चा याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. सुनेत्रा पवार यांचं खासदार होणं अजित पवारांसाठी किती महत्त्वाचं होतं याविषयी देखील तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि भविष्यात कोणते पवार कुटुंबातील व्यक्ती हे राजकारणात येऊन अशी पदं घेऊ शकतात त्यांची नावं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.